या ठिकाणी आज उद्या होणाऱ्या मॅरेथॉन स्पर्धेचा एक्सपोचं ओपनिंग थोड्या वेळामध्ये, ज्यांनी जगामध्ये आपल्या देशामध्ये मॅरेथॉन काय असती हे दाखवून दिलं ते मॅरेथॉनचे अध्यक्ष उपेंद्र पंडितजी, संस्थापक असलेले डॉक्टर संदीप काठीजे, आमचे सहकारी मित्र डॉक्टर शेखर घोरपडे, त्याच पद्धतीनं ॲडव्होकेट कमलेश पिसाळ आणि उद्याची मॅरेथॉन ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ज्यांच्या नेटक्या संयोजनाखाली संपन्न होते ते डॉक्टर दयानंद घाडगे, त्यांचे सर्व सहकारी डॉक्टर निलेश थोरात आणि हे सगळं नियोजन करत असताना ज्यांनी या सगळ्या गोष्टीला योगदान दिलं ते भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस आमचे मित्र संतोष कनशे. ही मॅरेथॉन स्पर्धा घेत असताना जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी मला आणि आमचे युवा मित्र आणि भारतीय जनता पार्टीचे युवाचे अध्यक्ष चिन्मय कुलकर्णी यांना काही सूचना केल्या आणि संपूर्ण देशामध्ये आदरणीय मोदीजींचा वाढदिवस सेवा पंधरवडा म्हणून साजरा होत असताना त्याच्या एक उपक्रमाचा भाग म्हणून सातारामध्ये ही मॅरेथॉन स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. भारतीय जनता पार्टीचे आमचे मित्र विकास गोसावी असतील, अविनाश खर्चीकर असतील, आमच्या मंडळाचे अध्यक्ष वैशालीताई टंगसाळे असतील, आमचे उद्योग आघाडीचे आमचे मित्र बाळासाहेब खरात असतील, संभाजीनगरचे सरपंच सतीश माने असतील, गौरव मोरे, ही सगळी मंडळी ताकदीनं कामाला लागलेले आहेत. आणि आज खास करून आवर्जून या एक्सपोला सदिच्छा भेट देण्याकरता आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक माजी आमदार आनंदराव पाटील नाना या ठिकाणी आवर्जून एक्सपोला भेट देण्याकरता उपस्थित आहेत. उद्या सकाळी 6:30 6:45 वाजता मॅरेथॉनचा शुभारंभ फ्लॅग दाखवून त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यावेळेला राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले आणि राज्याचे लोकप्रिय ग्रामीण विकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरे भाऊ या दोघांच्या आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अतुल भोसले, कराड उत्तरचे आमदार आमचे सहकारी मित्र मनोजदादा घोरपडे आणि आमचे सर्व पदाधिकारी असतील, मग माजी अध्यक्ष धैर्यशील कदम असतील, रामकृष्ण वेताळ असतील, डॉक्टर दिलीपराव येळगावकर असतील, माजी आमदार मदनदादा भोसले असतील, नरेंद्रजी पाटील साहेब असतील, माजी खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर आणि सर्वच भारतीय प्रियाताई शिंदे, त्याचबरोबर काही ठिकाणी मॅरेथॉनच्या प्रत्येक विधानसभेमध्ये स्पर्धा होणार आहेत, सत्यजित दादा पाटणकर साहेब असतील, ही सगळी मंडळी ताकदीनं आज एक्सपोला दिवसभरात काही मंडळी भेट देतील, काही उद्याच्या कार्यक्रमाला शुभारंभ आणि बक्षीस वितरणाला त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित असतील. मी आपल्या सगळ्यांना एक विनंती करणार आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी ज्या संकल्पनेतून सर्वांनी मिळून त्यांचा जो वाढदिवस सेवा पंधरवडा म्हणून समाजाच्या हिताचं, समाजाच्या लोकहिताचं सगळ्या गोष्टी करण्याचा संकल्प भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, सामान्य कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे आणि त्यामुळं तुम्हीसुद्धा आपल्या देशाचे पंतप्रधान यांचा वाढदिवसामध्ये जे सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत ते सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचवावेत. तुम्ही एक महत्त्वाचा दुवा म्हणून समाज आणि